Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
आज पहाटे सकाळी सात वाजताच्या दरम्यान अ, उत्तराखंड येथील केदारनाथ अ, येथे एक अ, दुःखद घटना घडली. हेलिकॉप्टर क्रॅश होऊन त्यामध्ये एकूण सात जणांचा दुर्दैवी करुण अंत झाला. वणी येथील राजा जयस्वाल, त्यांची पत्नी आणि मुलगी, दोन वर्षीय मुलगी यांचा देखील त्यात अ, करुण अंत झाला आहे. हे राजीव जयस्वाल यांचे निवासस्थान आहे. या ठिकाणी अ, सध्या शोककळीचं वातावरण निर्माण झालं आहे. अ, जसे आपण त्यांच्या निकटवर्तीयांना माहिती मिळाली ते ते त्यांनी अ, राजीव जयस्वाल यांच्या घराकडे धाव घेतली आहे. मनोज नवले, मारेगाव वार्ता, वणी.
हेलिकॉप्टर अपघातात जयस्वाल दाम्पत्यासह चिमोडीचा मृत्यू. राजकुमार, पत्नी श्रद्धा व काशी या बालिकेचा समावेश. शहरात पसरली शोककळा. केदारनाथ जवळील गौरीकुंड येथे हेलिकॉप्टर कोसळले. या भीषण घटनेत वणी येथील जयस्वाल दाम्पत्यासह चिमोडीचा मृत्यू झाला अशी माहिती आहे. ही घटना रविवारी पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी घडली. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. हेलिकॉप्टर अपघातात राजकुमार सुरेश जयस्वाल वय वर्ष एक्केचाळीस, श्रद्धा राजकुमार जयस्वाल वय वर्ष बत्तीस व काशी राजकुमार जयस्वाल या दोन वर्षीय चिमोडीचा मृत्यू झाला आहे. हे सर्व वणी येथील निवासी होते. राजा जयस्वाल यांनी काही महिन्यांपूर्वी शहरात भव्य काशी शिव महापुराणाचे आयोजन केले होते. तेव्हापासून जयस्वाल परिवार प्रकाश झोतात आला होता. प्राथमिक माहितीनुसार हेलिकॉप्टर केदारनाथ मंदिरातून भाविकांना घेऊन गौरीकुंडला गेले होते. खराब हवामानामुळे हे हेलिकॉप्टर अपघाताचे कारण असल्याचे सांगितले जात आहे. हेलिकॉप्टर आर्यन एव्हिएशन कंपनीचे होते. या अपघातात पायलटसह सर्व सात प्रवाशांचा मृत्यू झाला. या दोन वर्षीय काशी जयस्वाल हिचा समावेश आहे.
हा प्रसंग अतिशय दुर्दैवी आणि मनाला धक्का लावून जाणारा आहे. केदारनाथ हे तीर्थक्षेत्र आहे, त्याचं दर्शन करण्यासाठी वणी येथील श्री जयस्वालजी, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी या हेलिकॉप्टरच्या प्रवासामध्ये ते होते आणि उर्वरित चार लोक बाहेरचे सुद्धा होते. इथला पायलटसुद्धा राहिला नाही आणि बाकी प्रवासी सात प्रवासी जे होते ते सुद्धा मरण पावले त्या ठिकाणी. अतिशय दुःखद प्रसंग आहे त्या कुटुंबावर. या प्रसंगातून त्यांना सावरो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ह्याच माझ्या सद्भावना आहे.